कितीही दडवलं ना तरी सत्य बाहेर येतं ते असं, तर कोणी म्हटलं पोटातलं ओठावर आलं. मित्र हो, सत्ताधारी पक्षांनी मतचोरीचं पाप करून निवडणूक जिंकल्या आहेत असा आरोप सतत होत आहे. गेल्या कित्येक काळापासून आपण हेच तर ऐकतो. अहो, झालेल्या निवडणुका, त्याचे लागलेले निकाल यावर बहुसंख्य मतदारांचाच विश्वास नाही. अहो, निवडून आलेल्यांना सुद्धा आपल्या विजयावर विश्वास बसलेला नव्हता. आपण खरंच निवडून आलेलो आहोत हे त्यांना किती काळ मान्य होत नव्हतं, पटत नव्हतं. आणि एवढं सगळं होत आहे, निवडणूक आयोग तोंड चुकवतोय आणि आयोगाच्या बाजूने उत्तर कोण देतंय? भाजपा. आणि बघा, हे सगळं अविश्वासाचं वातावरण असताना एकनाथ शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे अगदी एकनाथ शिंदे यांच्या साक्षीनं आणि जाहीरपणे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत मी बाहेरून वीस हजार मतदार आणले आणि निवडणूक जिंकलो. या मतदानाचा मला शंभर टक्के फायदा झाला. पैठणचे शिंदे गटाचे हे आमदार जाहीरपणे बोलून गेले. आपण काय बोलतोय, त्याचा अर्थ काय येतोय, संदेश काय जातोय, याचं कसलं गांभीर्य त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. शिंदे गटाचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्येच हे आमदार विलास भुमरे बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा जिंकायच्या यावर हे भुमरे मार्गदर्शन करीत होते आणि त्यांनी सांगितलं, आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेला वीस हजार मतदार बाहेरून आणले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिंकण्याचा मार्गच बहुतेक ते सांगत असावे एक आपल्या लोकांना, मी असं केलं तुम्ही असं करा. विशेष म्हणजे यावेळी एकनाथ शिंदे उपस्थित होते. आमदार भुमरे बोलून गेले, एकनाथ शिंदे हे मात्र काहीशी कावरे बावरे झाले, कारण त्यांच्या लक्षात आलं हे काय घडलंय. एकनाथ शिंदे यांनी त्यांना इशारा केला, मग भुमरेचं भाषण थांबलं. भुमरे काय बोलून गेले याची जाणीव एकनाथ शिंदे यांनी त्यांना करून दिली आणि मग हे आमदार विलास भुमरे जमिनीवर आले. मग त्यांनी सारवासारव सुरू केली. मतदारसंघातून स्थलांतर केलेल्या मतदारांना आपण घेऊन आलो असं त्यांनी परत दुरुस्ती करून म्हटलं. इशारा, खाणाखुणा आणि नंतरची सारवासारव यावर बराच हशा सुद्धा पिकला. पण या हसण्यापलीकडं एक मोठं गांभीर्यही दडलेलं आहे. यावर कोणी म्हटलं कितीही दडवलं ना तरी सत्य बाहेर येतं ते असं, तर कोणी म्हटलं पोटातलं ओठावर आलं. एकनाथ शिंदे यांनी बघा नंतर सारवासारव केली. भुमरे यांनी दिलेली मदत बघावं नाही ते कशाला बघता, चांगल्या बातम्या तुम्ही दाखवतच नाही, असा उलटा कांगावा एकनाथ शिंदे यांनी सुद्धा केला.
पण शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र अत्यंत कमी शब्दात पण यांना पुरतं झोडपून काढलं. अलीबाबा चाळीस चोर या वेब सिरीज मधला एक चोर कळत न कळत आपल्या पापाची कबुली देतो आणि भर सभेमध्ये सहज बोलून जातो की आम्ही वीस हजार मतदार बाहेरून आणले आणि मतांची चोरी केली. परंतु चोराचा सरदार मात्र मोठा शातीर. चोरांचा सरदार लगेच त्याला खुणावतो आणि त्याला सावरून घ्यायला सांगतो. जो मूर्ख चोर आहे तो लगेचच सरदारानं सांगितल्याप्रमाणे आपलं म्हणणं करेक्ट करण्यासाठी सारवासारव करतो. हे सगळं चालू असताना जे इतर डाकू दरोडेखोर असतात ते मंचावर बसून अत्यंत विकट बिभत्स हास्य करतात. अशा पद्धतीचं वर्णन सुषमाताई अंधारे यांनी केलं. विलास भुमरे यांच्या या कबुलीची मोठी चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. मित्रांनो, चुकून का होईना पण खरंच हे पोटातलं ओठावर आलं आहे का हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल कदाचित तर चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.